वाघोड परिसरात शेती मशागतीच्या कामांना वेग. रावेर तालुक्यातील वाघोड परिसरात पेरणी जेमतेम जळवून पाऊस लपंडाव खेळत असल्याने शेतीच्या खरीप हंगामातील आंतरमशागतीच्या कामांना वेग आला आहे. शेतकऱ्यांची खरीप हंगामाची पेरणी पूर्ण झाली असून काही पिकं आता एक ते दीड महिन्यापर्यंत झाली असल्याचे चित्र आहे. तर पाऊस आठ आठ दिवस फिरव पाठ फिरवत असल्याने मोकळ्या आकाशाखाली खरीप पिकांच्या देखभालीची कामे युद्धपातळीवर चालू असल्याचे दिसत आहे. यात कपाशी, मका, तूरचे निदान करणं, बैलजोडीने कोळपणी करणं, रासायनिक खतं देणं, तणनाशक फवारणी, कीटकनाशक फवारणीचे काम शेतकरी व शेतमजूर करताना दिसत आहेत. दरम्यान जुलैची पंधरा तारीख पार झाल्यावर सुद्धा समाधानकारक पाऊस नसल्याने शेतकरी वर्ग अजून चिंतेत पाहायला मिळत आहे. पावसाने असाच लपंडाव खेळ चालूच ठेवला तर जमिनीतील ओलाव्या अभावी पिकांची योग्य प्रमाणात वाढ न होणं यामुळे उत्पादनात घट येऊन आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसू शकतो. वेळेवर रिपरिप पावसाने पीक तारून आंतरमशागतच्या कामांना वेग आला असला तरी मात्र या परिसरात मुसळधार पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर.
Loknayak News.